नमस्कार, बिंदास हाऊसवाईफ यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला वाटत असेल लोकेशन कुठलं आहे, तर आपण दख्खनचा राजा ज्योतिबा यांच्या दर्शनाला चाललो, तोच हा घाट आहे. तर आले मी हो का मंदिराच्या जवळच आले. मोठी कमान आहे आणि वरती भगवा झेंडा दख्खनच्या राजांचा फडकतोय मस्त. तर मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतोय आम्ही सगळेच. तर छान आहे मंदिर, मोठं आहे, दगडाचं बांधकाम आहे, मोठी कम कमान आहे मंदिराला. तर असं खाली आहे मंदिर ते. साईडनं बघा छोटी मोठी दुकानं आहेत चांगले. तर तुम्हाला काही घ्यायचं असलं, काही शॉपिंग करायची असली तर सगळंच आहे. प्रसाद आहे, बांगड्या, मुलांचे छोटे मोठे खेळणी, देवांचं धर्माचं सगळंच आहे इथं. पोथी ग्रंथ सगळंच आहे. तर खूप दिवसापासूनची इच्छा होती द दख्खनच्या राजाची दर्शनाची, तर साहेबांनी पूर्ण केले. तर कळसाचं दर्शन घ्या तुम्ही सगळ्यांनी, मी पण दर्शन घेतले. तर आता सभामंडपात आपण एंट्री केलो. तर सभामंडप इतका सुंदर सजवला होता आणि तिथल्या गुलालानं तर सगळं मंदिर परिसर असं रंगबेरंगी झालं होतं, बघून प्रसन्न वाटत होतं हो का. आणि मंडप पण टाकला होता कलरफुल. तर हे का साहेबाचं तुम्ही पण दर्शन घ्या हो का, साहेब दिसायला लागलेत. तर ननंदबाई साहेब बहीण भाऊ दोघं सोबत आहेत, तर त्यांनाही व्हिडिओमध्ये मी कॅप्चर केले. ह्या ननंदबाई आहेत माझ्या. तर सभामंडपात बघा किती मोठं फुलाचं डेकोरेशन केलं आहे सगळं. तर सुंदर दिसतं एकदम, अप्रतिम मंदिर आहे, मोठं आहे जबरदस्त. आणि तीन चार मंदिर आहेत, एकच नाही. ती वरची जी तुम्ही कमान बघताय तर ती रांग आहे आणि हे जे कळस आहेत ते सगळे म्हणजे तीन चार मंदिराचे जॉईंट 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 असे कळस आहेत. तर आम्ही दर्शनाच्या रांगेत जात वेळेस वरच्या साईडला आलो, तेव्हा तिथून मी हे सगळं शूट केले, तेव्हा ते सगळं कॅप्चर झाले. तेव्हा साहेब आहेत सोबत. आणि खाली जे आहे ते कल्लोळ म्हणायचा प्रकार, त्याला बारू बारू असं म्हणतात. तर त्याच्यावर पडदा टाकलाय. पाण्यावर लोक आता आजकाल काही बॉटल ते कचरा काही फेकायला लागलेत म्हणून त्यांनी ते बारूवर सगळा पडदा टाकलाय, तरी कॅप्चर केले. तर जवळून कळसाचं दर्शन घ्या तुम्ही सगळ्यांनी. तर मंदिर तर मंदिराचा परिसर सगळा गुलाबी झालाय, गुलाबीमय वातावरण झालंय सगळं. तर आम्ही सगळे रांगेत थांबलो, साहेब आहेत, माझ्या ननंदबाई आहेत, तर सगळेच आम्ही दर्शनाला निघालो. तर रांगेत आहोत आता. वरतून मंदिर सगळं शूट केले मी. तर गुलाबी गुलाबी मंदिर मस्त वाटते दख्खनच्या राजाचं ज्योतिबाचं. तर वरतून असं लोखंडाची कमान आहे, तिथून दर्शनाला जायचं. तर कोल्हापूर महालक्ष्मीचं दर्शन करून आमचा योगायोग आला म्हणून आलो दख्खनच्या राजाला. हो का साहेब आणि मी रांगेत थांबूनच शूट करते मी. पाठीमागं बारू सगळे इकडले दोन्ही कळस होता होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर ह्या ब्लॉगसाठी आणि देवासाठी पण आपल्या चॅनलसाठी एक लाईक शेअर सबस्क्राईब पटकन करा तुम्ही सगळ्यांनी. चला तर मग आलो आता जवळ, मंदिराच्या जवळपास आलो, खाली उतरतोय आम्ही आता. लवकरच आपण मंदिरात प्रवेश करू. होता होईल तेवढा प्रयत्न केला आहे दाखवण्याचा.
थोडीशी गर्दी होती पण छान दर्शन झालं, खूप मस्त झालं. मध्ये अभिषेक चालले होते. आम्ही सगळे दर्शन करून हे का बाहेर आलोत. तर मी स्वतःच शूट करते. मी सगळा मंदिर घेण्याचा पूर्ण प्रयत्न केले. मंदिर खूप मोठं आहे, त्याच्यानं होता होईल तेवढं. पाठीमागं डिकमाळ आहेत का मोठ्या मोठ्या. मंदिराच्या साईडच्या परिसरात एक ज्योतिबाची मूर्ती होती, तिथं पण तेव्हा ते पाठीमागं बघा, हां तिथं पण मी शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर गुलाबीमय वातावरण आणि गुलाबी गुलाबी मंदिर छान वाटते. दख्खनचा राजा ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं. तर छान दर्शन झाले. आता बाहेर निघायची तयारी झाली. हो का इथं सभामंडपात नंदी तर एवढा मोठा होता. मस्त मस्त दर्शन झालं. तर आपल्या चॅनलसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब.